पुण्यातील जे एस पी एम hadapasar शैक्षणिक संकुलामध्ये आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला भक्तिमय गजर माऊलीचा हा भक्ती संगीताचा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे, शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमामध्ये प्रख्यात संगीतकार आणि गीतकार तसेच गायक प्राध्यापक सचिन बोधने यांनी अभ्रणील ओक आणि शिवराज बोधने या वाद्यवादकांच्या साथीनं संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर माऊली यांचे माझे माहेर पंढरी, कानडा राजा पंढरीचा तसेच पोटापुरते देगा विठ्ठला यासोबतच राधा ही बावरी, दान देगा देवा, अभंग असे विठ्ठल रुक्मिणी यांच्यावरील विविध भक्तिगीतं, भावगीतं आणि गवळणी सादर करून भक्तगणांना आपल्या सुरेल आवाजातून मंत्रमुग्ध केलं. यावेळी उत्स्फूर्तपणे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी विठू माऊली तू माऊली जगाची हे भक्तिगीत देखील सादर केलं. त्याचबरोबर भोसले मावशी आणि सुरवसे मावशी यांनी गवळणींचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाने सर्वजण आनंदी आणि प्रफुल्लित होऊन अगदी मंत्रमुग्धरित्या तल्लीन झालेले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून प्राचार्य विनोद कुलकर्णी, प्राचार्य चंद्रकांत हाके, प्राचार्य माने आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक अजित चव्हाण, सूत्रसंचालन तेजस देवल आणि मुसाहेब शेख यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक दत्तात्रय सावळे, प्राध्यापक सीबा बनसोडे, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक निलोफर पटेल शेख तसेच दहा यासोबतच वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची सांगता विठ्ठल रुक्मिणीच्या महाआरतीने झाली आहे. Ramesh Kumbhar, Zoom On News, Pune.